नमस्कार प्रेक्षक हो, न्यूज अनकटच्या अनकट संवाद कार्यक्रमात मी निखिल जाधव आपलं स्वागत करतो. भटक्या विमुक्त जमातीसाठी, स्थलांतरित मजूर यांच्यासाठी त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या जाणून, त्यांच्या अडचणींना स्वतः अनुभवून त्यांच्यासाठी कार्य करणारे दीनानाथ वाघमारे सर आज आपल्याबरोबर आपल्या अनकट संवादच्या रोखठोक मंचावर आहेत, ज्यांच्याशी आज आपण अनेक विषयांवरती संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सुरुवात जी आहे आपली ते आपण भटक्या विमुक्त जमाती आणि स्थलांतरित मजूर, मुळात हे दोन मुद्देच नाही आहेत, तुम्ही अनेक विविध भागांमध्ये कार्य करतच आहात. मला सांगा, संघर्षवाहिनी ही जी माध्यम आहे तुमचं, ज्या माध्यमातून तुम्ही हे काम करताय, तर नेमकं याची सुरुवातीपासून आपण सुरुवात करूयात की याची जी सुरुवात आहे, याची जी संकल्पना आहे ती कशी सुचली आणि ती कशा पद्धतीने काम करते?
बेसिकली आम्ही भटक्या विमुक्तांसाठी अगोदरपासून काम करत होतो, परंतु अचानकपणे नागपूरमध्ये एक घटना घडली आणि कळमना परिसरामध्ये भटक्या जमातीचे 3 लोक संशयित रित्या काही लोकांना दिसले आणि ते चोर आहेत म्हणून त्यांना दिवसाढवळ्या सकाळी 9 वाजता वगैरे त्यांना मारण्यात आलं आणि दगड काठ्याने त्यांनी लोकांनी मारलं. तो विषय आमच्या संघटनेचा मोठा विषय बनला, कारण निरपराध लोकांना झुंडीने मारणं आणि त्यांची मुलं, त्यांचे कुटुंब रस्त्यावर येणे ह्या भयानक प्रकार त्या दिवशी घडला. तो दिवस होता 9 मे 2012चा. सरकारला आम्ही म्हणालो की जी पीडित कुटुंब आहेत त्यांना तुम्ही मदत करा. सरकारने मदतीची आश्वासनं दिली, पण ती पूर्ण केली नाही. त्याच्यामुळं मग आम्ही आंदोलनं केली. आंदोलन केल्यानंतर 3 पीडित मृत व्यक्ती होती, त्यांच्या कुटुंबाला 1-1 लाख रुपये त्यांनी मुआवजा दिला. तेव्हा मग आमच्या लक्षात आलं की सरकार असं काही मानत नाही. त्याचा संपूर्ण लेखाजोखा आम्ही बनवला, त्याचं ऑडिट आणि व्हिडिओज आणि इश्यूज, म्हणजे त्या घटनेचे इश्यूज जे आहेत ते सगळे आम्ही कोर्टात गेल्यानंतर मांडणी केली. कोर्टाने मान्य केलं आणि कोर्टाने त्या तीनही कुटुंबाला 15 लाख रुपयाची मदत जाहीर केली. सरकारने ती दिली आणि मग ते आम्ही म्हणालो की या पीडित कुटुंबाच्या ज्या विधवा महिला आहेत आणि मुलं आहेत यांचा उदरभरणाचा आणि शिक्षणाचा प्रश्न आहे, ते 5-5 लाख रुपये बँकेमध्ये डिपॉझिट केले आणि त्याच्या व्याजावर आता त्या मुलांची जोपासना होते आहे, शिक्षणाचा खर्च आणि पीडित महिला ज्या विधवा आहेत त्यांचाही खर्च चालतो आणि बरेचसे काम ते करतात. परंतु या घटनेनं आम्हाला जागृत केलं आणि या जागृतीतून संघर्षवाहिनीचा जन्म झाला. संघर्षवाहिनीमध्ये काम करणारे सगळे जे कार्यकर्ते आहेत हे स्वयं कार्यकर्ते आहेत, स्वतःच्या खर्चानं काम करणारे लोक आहेत आणि कोणताही विषय असो, मग त्या निमित्तानं आम्ही Vidarbha मध्ये रॅलीच्या माध्यमातून जनजागरण केलं. महाराष्ट्रामध्ये 29 जिल्ह्यामध्ये आम्ही जनजागृती रॅलीच्या माध्यमातून आम्ही दौरे केले आणि त्याच्यातनं आम्हाला वेगवेगळे प्रश्न समजून आले. कारण जेव्हा आम्ही वस्त्यांमध्ये गेलो, तांड्यांमध्ये गेलो, बेड्या पाड्यांवर गेलो, हेटींवर गेलो, तेव्हा आमच्या लक्षात आलं की भटक्या जमातीची लोकं ही फार मोठ्या प्रमाणामध्ये भयावह स्थितीमध्ये, दयनीय स्थितीमध्ये जगत आहेत. टेंटमध्ये राहणे, साप विंचू, ऊन वारा, कसलीच भीती नाही. स्त्री हा सगळा उघड्या आकाशावरचा संसार, स्त्री उघड्यावर आंघोळ करते, मुलं उघड्यावर खेळतायत, उन्हात तानात खेळतायत. आणि हे सगळं बघितल्यानंतर मग आम्ही 29 जिल्ह्यामध्ये फिरताना आमच्या असं लक्षात आलं की नेमकी या मुलांची शिक्षणाची स्थिती काय, यांचे जगण्याचे स्रोत काय, यांची सुरक्षा काय, त्या स्त्रीची सुरक्षा काय, हे सर्व प्रश्न आमच्या जेव्हा लक्षात आले तेव्हा त्या सर्व प्रश्नांसोबत आम्ही काम केलं. आणि मग रस्त्याच्या कडेला गावात प्रामुख्याने ही टेंट जे असतात, झोपड्या ज्या असतात, गावाच्या बाहेर असतात किंवा शहरामध्ये झोपडपट्ट्यांमध्ये लोक राहतात किंवा मोकळ्या मैदान जे आहेत त्या मैदानांमध्ये टेंट घालून राहतात, त्यांची सर्वे केले आम्ही. मग आमच्या असं लक्षात आलं की 10 वाजता, 9 वाजता, 10, 12 वाजता जर गेलो आपण तर त्या टेंटमध्ये फक्त लहान लहान मुलं दिसायची. आणि मग त्यांना आम्ही विचारलं की तुमचे आई बाबा कुठे गेले, तर ते म्हणाले कामाला गेले. काय करतात तुमचे बाबा? तर ते स्टोव दुरुस्ती करतात, छत्री दुरुस्त करतात, कोणी लेबर काम म्हणून करते, कोणी ऊसतोडीच्या कामासाठी जाते, कोणी वीटभट्टीवर कामाला जातो, दगडखानीमध्ये कामाला जातो आणि कोणी कोणाचं म्हणजे वेगवेगळ्या मजुरीवर बांधकामावर जातो. अशी वेगवेगळे काम करणारी लोकं आम्हाला आढळली की बुवा मग तुम्हाला भीती वाटत नाही का असं उघड्यावर राहता? तर आई बाबा कामाला जातात आणि आम्ही दिवसा हा जो घरी जो टेंटमध्ये जो पसारा आहे त्याला पसारा म्हणतात ते, म्हणजे जे भांडे असतात, गोधडी असते, चादर असते, राहण्याचं ठिकाण जे असते ते सामान सांभाळण्यासाठी ही मुलं, त्याला पसारा म्हणतात, ते त्या पसारा सांभाळण्यासाठी ते असतात.
म्हणजे राहण्याचं एकंदरीत त्यांचं सामान असते.
मग संध्याकाळी आई वडील येतात 5 वाजता, स्वयंपाक करतात. आता लाईट नसतं, सगळीकडे अंधार असतो, म्हणजे 7 वाजताच्या अगोदर स्वयंपाक करून जेवण करायचं आणि निदानीच करायची. मग आमच्या लक्षात आलं की मुलं शाळेत जात नाही का? मग त्या मुलांना विचारलं, तुम्ही शाळेत जाता का? नाही म्हणे, आम्ही शाळेत जात नाही. मग का बरं तुम्ही? तर मग मोठी मुलं लहान मुलांना सांभाळण्यासाठी घरी असतात, पसारा सांभाळण्यासाठी घरी असतात, कोणी चोरी करू नये बुवा यासाठी मुलं सगळीकडे त्या पटांगणामध्ये खेळत असतात. हा संपूर्ण 29 जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये आम्ही ह्या सगळ्या भटक्या जमातीच्या वस्त्यांचं सर्वेक्षण केलं आणि आमच्या असं लक्षात आलं की या मुलांची नावं शाळांमध्ये आहेत, परंतु ही मुलं शाळेत नाही आहेत. मग आम्ही डेटा, सरकारचा डेटा लक्षात घेतला की बुवा पहिली ते 8व्या वर्गापर्यंत की पहिली ते 12वीपर्यंत किती मुलं शाळेमध्ये आहेत. तर पहिली ते 8वीपर्यंत जवळजवळ 1,80,00,000 मुलं ही शाळेत होती, रजिस्टरवर होती, नोंदणी शाळेची 1 कोटी 80 लाख.
1 कोटी.
आई नंतर मी त्याचा अभ्यास केला आणि मधल्या पिरियडमध्ये 2012ला राजेंद्र दर्डा हे शिक्षण मंत्री असताना त्यांनी एक पटनोंदणी घेतली की बाबा पटावर किती मुलं आहेत, रजिस्टरवर मुलं किती आहेत आणि शाळेमध्ये किती आहेत. तेव्हा त्यांच्या अशा नोंदणीमधनं किंवा सर्वेक्षणमधनं असं लक्षात आलं की याच्यातले 18 लाख मुलं शाळाबाह्य आहेत, म्हणजे शाळेत येत नाही, नियमित शाळेत येत नाही, म्हणजे शाळाबाह्य आहेत, ती शिक्षणापासून वंचित आहेत. मग नेमकी मुलं पटावर आहेत, रजिस्टरवर लिहिलेली आहेत, परंतु शाळेत नाही आहेत आणि त्यांची अटेंडन्स सुरू आहे. तर मग आम्ही तो रिपोर्ट काढला. त्या रिपोर्टच्या पाठीमागची भूमिका ही होती की महाराष्ट्रामध्ये पहिला जन्माला आलेलं मूल त्याची नोंदणी असते आणि महाराष्ट्रामध्ये त्यावेळी 2016ची या नोंदणी आम्ही जेव्हा लक्षात केली की महाराष्ट्रात दरवर्षी 24 लाख डिलिव्हरीज होतात, म्हणजे 24 लाख मुलं जन्माला येतात आणि पहिली ते सहावीपर्यंत, म्हणजे तो मुलगा सहाव्या वर्गाचा 6 वर्षाचा झाला की पहिल्या वर्गात येतो. तेव्हा आम्ही लक्षात घेतलं की 24 लाख मुलं पहिल्या वर्षी जन्माला आली, ती 6 वर्षाची झाली, 6 वर्षानंतर ती 24 लाख मुलं पहिल्या वर्गात नोंदणी होईल, रजिस्टरवर येतील. तेव्हा आमच्या लक्षात असा आला की 24 लाखापैकी 2 लाख पोरं तशीच शाळेमध्ये येत नाही. याचा अर्थ असा की 2 लाख पोरं जी शाळेत यायला पाहिजे होती ती आली नाही, ती पहिल्याच वर्गात गायब झाली न येता. मग ही मुलं कोणाची आहेत? तर ही मुलं आहेत भटक्या जमाताची, ही मुलं आहेत वीटभट्टीवर काम करणाऱ्या मुलांची, दगडखानीमध्ये कोळसाखानीमध्ये काम करणारी मुलं, भीक मागणारी मुलं, शेतीमध्ये काम करणारी मुलं. या सगळ्या मुलांचं जेव्हा आमच्या लक्षात आलं की विश्लेषण केलं तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की पहिल्या वर्गात जर 20 लाख मुलं किंवा 22 लाख मुलं नोंदणी होत असतील तर दुसऱ्या वर्गात तेवढीच मुलं जायला पाहिजेत, तिसऱ्या वर्गात तेवढीच मुलं पुढे जायला पाहिजेत, चौथ्या वर्गात तेवढीच मुलं, अशी पहिली ते आठव्या वर्गापर्यंत कोणत्याही मुलाला फेल न करता, नापास न करता ती मुलं पुढे गेली पाहिजेत. हा शिक्षण हक्क कायदा म्हणतो. समजा पहिल्या वर्गात मुलगा परीक्षा झाल्यानंतर जर काही पेपरमध्ये जर नापास होत असेल तर त्याची रिएक्झामिनेशन घेतली जाते आणि मग पुन्हा त्या मुलाला पुढे ढकललं जाते. म्हणजे कोणताही मुलगा पहिल्या वर्गात फेल झाल्यावर पहिल्या वर्गात थांबत नाही. पहिले ती प्रथा होती, परंतु शिक्षण हक्क कायदा RT, right to education हा कायदा आल्यानंतर असं होत गेलं नाही. त्याच्यामुळं पहिली ते आठव्या वर्गापर्यंत जर पहिल्या वर्गात 100 मुलं आली असतील तर ती आठव्या वर्गापर्यंत 100ची 100 मुलं ही पुढे ढकलली जातात. म्हणजे समजा ही मुलं 100पैकी 90 जर असतील किंवा 80 जर असतील तर 20 मुलांची गळती झाली, म्हणजे 20 मुलं शिक्षणापासून वंचित राहिली. आम्ही जेव्हा 10वीचा आकडा घेतला तेव्हा आमच्या लक्षात आलं की 100 मुलांपैकी फक्त 78 मुलं 10वीपर्यंत पोचतात आणि 12वीपर्यंत 51 मुलं 12वीपर्यंत पोहोचतात.
12वी पर्यंत आहेत.
म्हणजे 49 मुलं ही शिक्षणापासून वंचित राहतात आणि त्यांची गळती होते. मुद्दा हा आहे की एवढ्या मोठ्या 50% मुलं 12वीपर्यंत गळतात, हा मोठा मुद्दा आहे. कारण मुलं जर शिक्षणापासून वंचित राहिली तर उद्या तो हायर उच्च शिक्षणापासून वंचित राहील. आणि आजच्या घडीला अशी आहे की जोपर्यंत 12वी नंतरचं शिक्षण पुढे तो करत नाही तोपर्यंत तो नोकरी करता लायक किंवा व्यवसाय करता लायक होत नाही आणि तो कमावता होत नाही, अन्यथा त्याला बेरोजगारीची संकटातून सामोरं जावं लागते. त्याच्यामुळं आमचं म्हणणं हे आहे की मुलगा एकदा शिकला पाहिजे. तुमच्या देशात जर त्याला नोकरी नसेल तर तो परदेशात जाईल, दुसरीकडे व्यवसाय करेल, काहीही करेल किंवा स्किल डेव्हलपमेंटचे काही कोर्सेस करेल, त्याच्यातनं तो आपला आधार निर्माण करेल आणि जगण्याची साधनं निर्माण करेल. परंतु त्याला शिकू द्या, तिथपर्यंत पोहोचू द्या, त्याची गळती झाली नाही पाहिजे, याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. कारण हे राष्ट्र नवीन पिढीच्या हातात तुम्हाला जो द्यायचा आहे तर तो सक्षम झाला पाहिजे, शिक्षित झाला पाहिजे. आणि शिक्षित होण्यासाठी ही जी कोवळी मुलं आहेत, म्हणजे पहिल्या वर्गापासून ते 10वीपर्यंत 12वीपर्यंतची मुलं, ही कोवळी मुलं एक प्रकारे ईश्वराची फुलं आहेत. ती फुलं कुस्करल्या गेली नाही पाहिजेत आणि म्हणून त्याच्यासाठी प्रत्येक मूल हे महत्त्वाचं आहे. बरं, जी मुलं शिक्षणापासून वंचित आहेत ही कोणाची आहेत? तर ही वंचित घटकातली आहेत, मागासलेल्या घटकातील आहेत, भूमिहीनांची लोकं आहेत, मजुरांची मुलं आहेत. आणि या मुलांना संरक्षण देणं हे सरकारचं काम आहे, कारण सरकारने शिक्षण हक्क कायदा बनवलेला आहे आणि या शिक्षण हक्क कायद्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की 6 ते 14 वर्ष वयोगटातील कोणतंही मूल हे शाळेत असलं पाहिजे. आणि जर ते मूल जर शाळेत नसेल याचा अर्थ असा की तो कोणत्या तरी कामात व्यस्त आहे. आणि व्यस्त असणे मग तो कुठे आहे? चौकात भीक मागतोय. तो कुठे आहे? शेतामध्ये आईवडिलांसोबत काम करतोय. मग ही मुलं तुम्ही चाइल्ड लेबर नाही म्हणणार का? मजूर कायदा तुम्हाला एकीकडे सांगतो की कोणचंही मूल हे कामावर नसलं पाहिजे, पण दुसरीकडे मोठ्या प्रमाणामध्ये मुलं ही कामावर आहेत आणि शिक्षणापासून वंचित आहेत. तरी पण तुमच्या रिपोर्टमध्ये कायद्यामध्ये असं म्हटलं आहे की नागपूरचे जेव्हा तुम्ही आकडे बघाल ती चाइल्ड लेबर किती मिळाले? 14 मुलं मिळाले. अरे हजारो मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. मी हजारो मुलं इथे मी दाखवतो, चौकामध्ये हजारो मुलं आहेत भीक मागताना, कुणी दुकानामध्ये पुड्या मागतोय, कोणी चहाच्या टपरीवर कब्बशा धुतोय. हे चित्र आहे, हे भयानक चित्र आहे. आणि हे चित्र जेव्हा आम्ही सरकारसमोर मांडलं या पुस्तकाच्या माध्यमातून, हे आउट ऑफ स्कूल नावाचं आम्ही रिपोर्ट आम्ही छापला, सरकारला सादर केला आणि या रिपोर्टमध्ये आम्ही म्हटलं आहे की 1,80,00,000 मुलांपैकी 22 लाखापेक्षा जास्त मुलं ही शाळाबाह्य आहेत. आणि 22 लाख मुलं हा लहान आकडा नाही. आणि ही गरिबांची, वंचितांची मुलं आहे, मागासलेल्यांची मुलं आहे, शिकलेल्या लोकांची मुलं नाही आहेत, जी धनिकांची मुलं आहेत, उच्च जातीतली मुलं आहेत त्यांची मुलं नाही आहेत, ही गरिबांची मुलं आहेत. आणि म्हणून या मुलांना शिक्षण देणे, त्यांना संरक्षित करणे हे सरकारचं काम आहे. आणि जर सरकार करत नसेल तर हे कायद्याचं उल्लंघन आहे, शिक्षण हक्क कायद्याचं उल्लंघन आहे. त्याच्यासाठी आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टात सरकारला सांगितलं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा रिपोर्ट आम्ही कोर्टामध्ये सादर केला. कोर्टाने म्हटलं आपण सर्वेक्षण करायला लावू सरकारला. सरकारने 2015ला सर्वेक्षण केलं. सरकारच्या सर्वेक्षणामध्ये 1 लाख मुलं सर्वेक्षणात आली. ती आली, गरिबांची मुलं होती, ती शाळेत आली, ती टिकली नाही टिकली तो विषय वेगळा, परंतु या रिपोर्ट किंवा या सगळ्या आंदोलनामुळे 1 लाख मुलं शाळेत आली, गरिबांची मुलं.
परंतु आम्ही त्या रिपोर्ट, त्या सर्वेक्षणावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं की नाही, आमच्या रिपोर्टप्रमाणे 22 लाखापेक्षा जास्त मुलं शिक्षणापासून वंचित आहेत, ती मुलं शाळेत आली पाहिजेत. सरकार दाखवते 1 लाख, हे आकडे चुकीचे आहेत, हे सर्वेक्षण चुकीचे आहे आणि म्हणून आम्ही कोर्टाला विनंती केली की सर्वेक्षण पुन्हा व्हायला पाहिजे आणि हे नियमित स्वरूपात व्हायला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक गावातलं मूल, अखेरचं मूल जो कामावर आहे, शाळेपासून दूर आहे, ते मूल आलं पाहिजे. सरकारने त्यानिमित्तानं वेगवेगळे उपक्रम राबविले. जर मुलगा होतं काय, गावांमध्ये खरीप पिकं निघाले की दिवाळीनंतर मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर होते. मराठवाड्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये बंजाराची मुलं, वंजारीची मुलं, भूमिहीनांची मुलं, OBCची मुलं ही आपला गाव सोडून पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातात, ऊसतोडीच्या कामासाठी जातात, तिथे राहतात. आणि जनरली ऑक्टोंबरनंतर, नोव्हेंबरनंतर हे मायग्रेशन होते आणि हे मोठ्या प्रमाणात म्हणजे ऊसतोडीसाठी 25 ते 30 लाख कुटुंब ही मायग्रेशन होतात. बरं, ही ऊसतोडी केव्हापर्यंत चालते? एप्रिलपर्यंत चालते. मग ही लोक एप्रिलनंतर कुठे जातात? पुण्या, मुंबईला, मोठ्या मोठ्या ठिकाणी शहरांमध्ये जातात. तिथं 25 मजली बिल्डिंग, 35 मजली बिल्डिंग, त्या बिल्डिंगमध्ये काम करतात. तिथं त्यांना 800 रुपये रोजी मिळते. साखर ऊसतोडीसाठी त्यांना 400 रुपये रोजी मिळते. पण समजा हे लोक मायग्रेट नाही झाले, मराठवाड्यामध्ये राहिले, Vidarbha मध्ये राहिले, तर हे लोकांना काम मिळणार नाही, शेतीमध्ये काम नसते. त्याच्यामुळे मुलं जर जगवायची असतील, घर जर चालवायचं असेल, मुलीचं लग्न जर करायचं असेल तर मायग्रेशन होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जिथं रोजगार मिळतो त्या रोजगाराच्या शोधामध्ये हे लोक शहरांकडे जातात आणि आपला उदरनिर्वाह चालवतात. पुढे हाच पैसा शेतीसाठी कामी येतो, कारण लगेच जूनमध्ये हंगाम सुरू होतो आणि या हंगामासाठी शेतीसाठी त्यांचा हा पैसा उपयोगी होतो. हे अत्यंत विदारक चित्र या देशामध्ये आहे. म्हणजे महाराष्ट्र मोठ्या प्रमाणामध्ये विकसित राज्य म्हणून गणला जातो, तरीही मायग्रेशन का होते याचा विचार तुम्हाला करावा लागेल. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे आणि नाशिक हा जो त्रिकोण जर तुम्ही बघितला तर संपूर्ण विकास हा या त्रिकोणामध्ये तुम्हाला आढळून येतो. महाराष्ट्राची जर स्थिती अशी बघितली तर आपल्याला लक्षात येतं की एक विशिष्ट भाग जो आहे तो खूप विकसित झालेला आहे, ज्याला आपण म्हणूया पुणे, मुंबई आणि नाशिक या ट्रँगलमध्ये एकूणच विकास झालेला आहे, विकास दिसतो. परंतु उर्वरित महाराष्ट्र जो मराठवाडा आणि Vidarbha आहे या भागांचा विकास झालेला दिसत नाही. आणि तुम्ही जर अक्षरशः सोलापूर, Kolhapur किंवा इकडे जळगाव जर सोडला तर तुम्हाला या परिस्थितीची जाणीव होईल की भयान चित्र तिथं दिसतं. म्हणजे एकीकडे Kolhapur, सोलापूर, अहमदनगर, पुणे हा हिरवा हिरवा कंच उन्हाळ्यातसुद्धा दिसतो, परंतु हे जर जिल्हे सोडले तर मराठवाडा आणि Vidarbha मध्ये भयान अवस्था दिसते. याला वेगवेगळी कारणं असू शकतात, परंतु हे जे चित्र आहे संपूर्ण देशामध्ये आहे. काही काही भागाचा विकास झालेला आहे, काही भागाचा विकास झालेला नाही आणि ही असंतुलित विकासाची जी चिन्हे आहेत ही एका एका भागाला, एका जिल्ह्याला चांगलं विकसित करणे, त्याला चांगलं पोटभर जेवण देणे आणि दुसऱ्याला कुपोषित ठेवणे ही जी प्रवृत्ती आहे ही भयानक आहे. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं उपजीविकेसाठी मायग्रेशन होते आणि हे मायग्रेशन जर थांबवायचं असेल तर सगळीकडे समतोल विकास होणं गरजेचं आहे. आणि या मायग्रेशनमुळे दुष्परिणाम काय होतात की मोठ्या प्रमाणामध्ये मुलं ही शिक्षणापासून वंचित होतात. मग आता ही मुलं शाळेपासून शिक्षणापासून वंचित होणार नाही याच्यासाठी काही उपाययोजना करण्याची गरज आहे. आईवडिलांनी कामावर जावं, आपलं घर सोडून पुण्याला जावं, मुंबईला जावं, तिथं मोठ्या मोठ्या इमारती बांधाव्या, चांगलं तिथं काम करावं, रोजी कमवावी आणि पुन्हा परत यावं त्यांनी गावी आपल्या. परंतु त्यांच्यासोबत मुलांच्या शिक्षणाची हेळसांड होऊ नये याच्यावर काम होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही सरकारला सतत वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे सर्वेक्षण असोत किंवा सरकारच्या ज्या कमिट्या असतो, ज्या कमिट्यांमध्ये संघर्षवाहिनीला सरकारने स्वतः सदस्य म्हणून नियुक्त केलेला आहे, त्या माध्यमातून आम्ही काम करत असतो. मात्र हे काम करत असताना ज्या पद्धतीनं सरकारची यंत्रणा काम करताना दिसते त्याचं एक म्हणजे निराशाजनक चित्र आहे. जो शिक्षणाधिकारी किंवा गटशिक्षणाधिकारी किंवा केंद्रप्रमुख या मुलांसाठी काम करतोय ती मंडळी प्रामुख्याने त्यांच्या मनामध्ये अशी दुर्भावना आहे की ही मुलं शिकत नाही, म्हणजे एका ठिकाणी राहतात मग दुसऱ्या ठिकाणी जातात कामाला, ही मुलं शाळेमध्ये टिकणार नाही, यांचं लक्ष राहत नाही. एक तर या मुलांसोबत शाळेचा शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे की भाषाचा माध्यमाचा प्रॉब्लेम आहे. जसं आता बंजारा समाजाची लोकं ही बंजारी भाषा बोलतात, गोरमाटी बोलतात आणि ज्या शाळेमध्ये जातात तेव्हा मराठी बोलतात. जसं आता गुजरातमधनं काही लोक इथं 1972च्या दुष्काळामध्ये आले, ती गुजराती भाषा बोलतात आणि इथे ते जंगलामध्ये राहतात, गायी चारतात, मेंढ्या चारतात, उंट चारतात आणि आपल्या मुलांना शिकवायला शाळेमध्ये पाठवत नाही, कारण 4 महिने जंगलामध्ये राहतात ना, मग जेव्हा शेतीतलं सगळं पीक निघते तेव्हा मग ते शेतांमध्ये आपले गुरंढोरं म्हणजे गाई म्हशी, आपला गाई आणि मेंढ्या चारायला आणतात. अशा वेळी त्यांची मुलं त्यांच्यासोबत असतात. म्हणजे 4 महिने एखाद्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये यांची मुलं शाळेमध्ये राहतात आणि दिवाळीनंतर यांची मुलं मायग्रेट होतात आणि मग शिक्षणापासून वंचित होतात.
जसं आता मोठ्या प्रमाणामध्ये बालविवाहाचे प्रश्न आहेत त्यांच्यामध्ये. जसं मी आता मगाशी सांगितलं की गुजरातमधून भारवाड नावाची कम्युनिटी जी गीर गाईचं पालनपोषण करते आणि ती लांब कानाची गाय असते, आपल्याकडची गाय नसते साधी. तर त्या गाईचं संगोपन करताना हे लोक सतत भटकंती करत राहतात, जंगलामध्ये जातात, मग जंगलातून शेतांमध्ये जातात, असे सतत भटकत राहतात. यांची मुलांची लग्न करण्याची पद्धत अशी आहे की आईच्या पोटात बाळ असेल तर तिच्या बेंबीला कुंकू लावून ते लग्न पक्क केलं जातं लहानपणीच. मग एका मी तांड्यावर गेलो आणि इथून जवळच 20 किलोमीटर एका तांड्यावर गेलो आणि त्या मुलींना 2-4 मुली बसल्या होत्या, तिथे खेळत होत्या. त्यांना म्हटलं तुम्ही शिकता का बेटा? तर काही मुले म्हणाल्या मी शिकते, पहिल्या वर्गात आहे, दुसऱ्या वर्गात आहे. ती दुसरी म्हणाली की नाही आम्ही शिकत नाही. पण त्याच्यातली एक गोरी गोमटी पोरगी ती म्हणाली की मी 5th स्टँडर्डमध्ये आहे. 5th standard म्हटल्यानंतर कॉन्व्हेंटमध्ये आहे म्हटल्यानंतर मला खूप हायसं वाटलं आणि छाती भरून आली की नाही, एक पोरगी काहीतरी शिकते आहे इथे. मोठ्या प्रमाणामध्ये मुलं शिकत नसताना ही मुलगी शिकते आहे म्हणाली. तर मग मी दुसऱ्या मुलीला विचारलं, तिसऱ्या मुलीला विचारलं, बाकीच्या मुली शिकत नसताना मग त्या मुलीला विचारलं तू काय बनणार आहे बेटा? ती म्हणे मी डॉक्टर बनणार आहे. मला आणखी चांगलं वाटलं, म्हटलं वा, ही एक पोरगी तयार होईल तर या पोरीच्या बरोबर बाकीच्या मुली तयार होतील. मग हळूहळू मग तिच्या मोठ्या बहिणीला विचारलं, ती 13 वर्षाची होती. तर म्हटलं तू काय करते? तर म्हणे मी गाईचं शेण करते आणि दूध काढते आणि गाईचं पोषण करते. अच्छा म्हटलं. मग ती काय करते? तर ती मोठी होती, तिचं लग्न झालं म्हणे, ती आपल्या सासरी जाणार आहे. तर मग मला प्रश्न पडला की 14 वर्षाची पोरगी, तिचं लग्न झालं, मग हिचं लग्न झालं का? हो, हिचं पण लग्न झालं म्हणे, ती 12 वर्षाची होती. मग हळूहळू मी त्या पहिल्या मुलीवर आलो की बाई या पोरीचं लग्न झालं का? तिच्या आजीला विचारलं तर ती आजी सांगायला तयार नाही. मला वाटलं की काहीतरी ही लपवते आहे, म्हणून मी दुसऱ्या मुलींना विचारलं तर त्या मुलींनी सांगितलं हिचं पण लग्न झालेलं आहे. तर हिचा नवरा काय करतो? तर गाई राखतो. माझ्यासमोर सर्वात मोठा प्रश्न आला की ही मुलगी डॉक्टर होणार आहे उद्या आणि हिचा नवरा गाई राखणार आहे, तर हे जोडपं कसं राहणार, कसे जगतील हे दोघे, हे कसं टिकणार? आणि मग मी या विषयावर काम करायला लागलो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आम्ही इथूनच एक 50 किलोमीटरवर एक शाळा सुरू केली त्यांच्यासाठी, त्या गायढोरं राखणाऱ्या मुलांसाठी. आणि म्हटलं की तुम्ही गायढोरं आपले आपापली गायढोरं तुम्ही घेऊन जा, तुमची मुलं इथंच ठेवा, त्यांची जगण्याची व्यवस्था आम्ही करू, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करू आणि त्यांचं गुजरातीमध्ये शिक्षण होईल याची आम्ही व्यवस्था इथे करू. आणि त्यांना शिकवण्यासाठी एक मुलगी जी आम्ही अपॉइंट केली ती त्याच कम्युनिटीची ग्रॅज्युएट झालेली मुलगी. पुढे ती मुलगी कम्युनिकेशनचं काम केलं, शिक्षण घेतलं तिनं आणि मोठ्या TV9च्या कंपनीमध्ये ती अँकर झाली. आणि एक दिवस ती एक दोन वर्षांना काम करत असताना ती गावी आली आणि मला म्हणाली की काका, मला आत्महत्या करायची आहे. म्हटलं का, काय झालं? तर म्हणे माझा होणारा नवरा हा गाय राखणार आहे आणि मी त्याच्यासोबत राहू नाही शकत. आता तिचं विश्व आणि तिच्या नवऱ्याचं विश्व दोघांचंही एकदम ताळमेळ होऊ शकत नाही आणि ही दरी संपवायची कशी हा मोठा माझ्यासमोर प्रश्न होता. त्या मुलीला मी थांबवलं नाही. तुझ्या आईवडिलांना मी समजवतो. आईवडिलांना समजवलं, परंतु वडील समजायला तयार नाहीत, कारण ते म्हणतात की बा आज या मुलीची आहे, बाकीचे दोन मुलं आहेत, माझ्या माझ्या भावाची मुलं आहेत, त्यांच्या मुली आहेत, ह्या सगळ्या आटाबाटा झालेल्या आहेत आणि हे जर लग्न जर तुटलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या घरांना समाजातून बहिष्कार केला जाईल आणि आमची मुलं तशीच राहतील. तर हा मी म्हटलं हे बघा, तुम्हाला कोणाला कोणाला त्याग करावा लागेल, कारण मुलं एवढी मोठी मुलं तुम्ही शिकवली, मोठी केली आणि आता मोठ्या पदावर दिसत आहेत आज, आणि त्यांना तुम्ही जर अशा पद्धतीने त्यांची हत्या करत असाल, ही हत्या हत्या आहे. मुलगी म्हणते मी आत्महत्या करते आणि मी म्हणतो की ती हत्या आहे तुमची, तुम्ही जर केलेली हत्या आहे, हे थांबवलं पाहिजे, नाही तर मग मला कोर्टात जावं लागेल आणि हे सगळं तोडावं लागेल. परंतु हे जे प्रश्न आहेत बालविवाहाचे, ह्या मागासलेल्या जातींमधले, या प्रश्नांमुळे समाजातली मुलं आणि राष्ट्राची होणारी नुकसान याचा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. मुलं शिकली पाहिजेत हे आग्रहाने सांगतो, कारण शिक्षणाशिवाय आईवडील समजणार नाहीत की मी मुलांचे बालविवाह नाही झाले पाहिजेत, मुलं शाळेपासून वंचित नाही राहिले पाहिजेत. शिक्षणाचा फार मोठा परिणाम आहे याचा.
खरं तर ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं ही फार मोठी शोकांतिका आहे, कारण आजही बालविवाह हा कायदा आपल्याकडे आहे. लहान वयातच लग्न न होणं यासाठीचा कायदा आहे, यासाठी जागृती केली जाते. तरीही आजही या घडीला अशा पद्धतीचे किस्से घडतात. ही खरंच खेदजनक बाब आहे. सर, आपल्याबरोबरचा हा संवाद आपल्याला पुढच्या भागातही सुरू ठेवायचा आहे, कारण आज सरांनी भटक्या विमुक्त जमातीबद्दल ज्या पद्धतीने सांगितलं आहे, ज्या पद्धतीने सरांचं कार्य चालू आहे, ते कार्य जे आहे ते पुढेही आपण सरांना ऐकणार आहोत. पुढेही त्यांच्याबरोबर रोखठोक अनकट संवादच्या या मंचावरती आपण त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा NewsUncut, बातमी जशीच्या तशी.